आज मी तुम्हाला सगळ्यांना राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. राणी लक्ष्मीबाई यांचे खरे नाव मनकर्णिकाबाई तांबे असे होते, म्हणजेच की मनुबाई. त्यांचा जन्म एकोणावीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस वाराणसी, उत्तर प्रदेशमध्ये मराठी कुटुंबात झाला. त्यांचा विवाह अठराशे बेचाळीसमध्ये झाशीचे महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. राणी लक्ष्मीबाई, ज्यांना झाशीची राणी म्हणून ओळखले जाते, त्या अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढाईतील एक महान वीरांगना होत्या, ज्यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात शौर्याने लढा दिला आणि भारतीय जनतेसाठी त्या प्रेरणास्थान बनल्या. त्यांनी झाशीचे राज्य इंग्रजांपासून वाचवण्यासाठी प्राणाची बाजी लावली आणि त्यांच्या अतुलनीय प्र पराक्रमाने त्या क्रांतिकारकाची स्मृतिदेवता ठरल्या. त्यांनी झाशीची प्रथा आणि सैन्याला एकत्र आणून स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. झाशीचे राज्य इंग्रजांच्या ताब्यात जाण्यापासून त्यांनी आपल्या लहान मुलाला पाठीशी बांधून घोड्यावर बसून युद्ध केले आणि ब्रिटिशांना आव्हान दिले असे म्हटले जाते. राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याची गाथा प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे आणि आजही अनेक पिढ्यांना प्रेरणा देते. सतरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी ग्वालियरजवळ त्यांचा मृत्यू झाला.